हनुमंताची कृपा श्रोते सज्जन. कथेचं अनुसंधान असं आहे की हनुमंतरायाला सीता माऊलीनं प्रश्न केलेला होता की तुम्ही माझ्यासोबत ज्या वेळेला प्रभू रामचंद्र होते त्यावेळेला नव्हता, मग तुम्ही तरी प्रभू रामचंद्राला पाहिलेला आहे किंवा कोणत्या पद्धतीनं अनुभवलेला आहे, असा प्रश्न ज्या वेळेला केला, मग नक्की सीता माऊलीला नक्कीच प्रभू रामचंद्र कोणते पाहिजे होते? एक राम दशरथ का बेटा, दूजा राम घटघट में बैठा, तीजा राम विश्व का पसारा, चौथा राम इन सबसे न्यारा, वही सीता को प्यारा. म्हणजे ह्या विश्वातही भरून उरलेला जो प्रभू रामचंद्र होता तो प्रभू रामचंद्र सीतेला पाहिजे होता. म्हणून सीता माऊलीनं प्रश्न विचारलेला होता. आणि आता सगळं वर्णन करत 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 आता आपल्याला पाठीमागे जायचं नाही, पण आता वर्णन करत कुठपर्यंत आलेलं आहे? प्रभू रामचंद्राच्या स्वरूपाचं वर्णन नाकापर्यंत आलेलं आहे. प्रभू रामचंद्राचं नाक म्हणजे परमार्थाचे मुख्य पीक आहे. परमार्थाचं मुख्य लक्षण काय आहे? तर निरपेक्ष भावनेने सेवा करणे, निरपेक्ष हेतून सेवा करणे. मग आपण निरपेक्ष भावनेने सेवा करतो का? करतो, पण कुणाच्या आधारे करतो? प्रभू रामचंद्राच्याच आधारे करतो. आपल्या या देहामध्ये जर राम नसेल तर आपण सेवा करू शकत नाही. कारण ज्या वेळेला आपल्या ह्या देहातला राम निघून जाईल त्यावेळेला राम नाम सत्य आहे असं होतं. मग इथं काय सांगितलंय? निर्नाशिक. निर्नाशिक म्हणजे निरपेक्ष भावनेनं ती सेवा करायची आहे. मग आपण निरंतर करतो, श्वासोश्वास घेतो, 21,600 वेळा श्वासोश्वास घेतो आणि श्वासोश्वास घेतो, परंतु त्या रामाच्या आधारे श्वासोश्वास घेतो, म्हणून आपण जिवंत आहोत. चला पुढे.
श्रीरामाची नाशिक स्थिती, प्राण्या प्राणे नित्य विश्रांती, श्रीराम जाणे प्राण गती, गतीशी विश्रांती श्रीराम.
प्रभू रामचंद्राची जी गती आहे ते प्रत्येक प्राण्यामध्ये आहे. प्रत्येक प्राण्यामध्ये प्रभू रामचंद्र आहे. कसं काय? दोघांमध्ये भेद नाही. तो हा विठ्ठल बरवा, तो हा.